बाहेर पडलायवर युद्ध चालू असताना की कर्णपुत्र वृश्य खरंच समाधान कारण आमचं मन आनंदित का झालं तुझ्या जन्म देता पित्यानं रणकंदन गादवीला गेलो

कोणी कोणाला कमी देखो नाही कारण समोर त्याला तुच्छ ऐकून स्वतंत्र मोठेपण त्याच्या समोर दाखवण्या कधी अर्थ नसतो किंवा ते मोठेपण नव्हे ज्या तुझ्या पित्यांना ते घडवीला गेलं ते चित्र नेत्रा समोर उभे अर्थात गुणवंता ते गुण गाण हे प्रत्येक व्यक्तीच कर्तव्य आणि म्हणून आम्ही साथ बोलून गेलो त्यावेळी तुम्ही आला त्यावेळी मल्लेश्वरच्या पराक्रमाच कौतुक तुम्ही केला पण आम्ही त्याच्यात हुरळून नाही जाणार कारण युद्ध चालू झालं केवळ अश्व मुक्ततेसाठी हे युद्ध आणि आम्ही अश्वबंधन केला त्यांच्या पत्रिकेचा भावार्थ वाचून अठरा वीर दाखवलं अश्व केला म्हणून त्याचा उपयोग नसतो तर तो खरा वीर आहे त्यांना विराजी तर प्रगतीची वाटे आपलं कौशल्य दाखवलं

त्यांच्या बाजूने तू आहेस अर्थात मी तुला धन्यवाद देणार याच कारण वास्तव्य तुझा बाप वागला कारण त्याची जाणीव पांडवाबाई न होती आणि याचा अर्थ जन्मने त्या बापाला मारी ना म्हणून ते वैरी न मानता त्यांच्या पक्षात तो राहिला त्यांच्या कर्मचाऱ्यांना सहभाग दर्शविला कारण कुठंतरी ज्या वास्तव्यात होतं घरातले भांडण होतं ते त्यावेळी तरी मिटल नसेल तरी आता मिटल हे समाधान सुद्धा आम्ही मान बस युवराज ताप्रध्वज अधिकतम समाधानी झालो आमचा हैमेद यज्ञ सुरू आहे आपणच आमचा यज्ञाचा वारू अडविलेला ना नाही तर या कित्येक राजकर्त्यांनी आमच्या या हैमेद यज्ञाचा वारू

हा प्रश्न बऱ्याच राजकर्त्यांनी मला केला पण आपण जी शंका आणि तो प्रश्न आपल्या वक्तव्यातून सोडविला यातच खऱ्या अर्थानं मी माझ्या जीवनात सकारात्मक पाऊल टाकून योग्य दिशेला चालतोय आहे एवढा आत्मविश्वास झाला माणूस माणसाचा जो जन्म आहे तो जन्म त्या जन्मात माणसानं माणसाला तारण धर्म आहे भांडण कुणाच्या घरात नसतात पण दुसऱ्याच्या घरातील भांडण काढण्यापेक्षा

युवराज तुमच्या शोध्या विचारांपुढे मी झालो तुमच्या शोध्या विचारांत तुम्ही कौतुक निश्चितच करे या विश्वासच्या पाठीवर तुम्ही वीर आहात आणि म्हणूनच वीरात्माला डांगण्या देणाऱ्या पत्रिका दांगण्या देणारी

आम्ही तुमच्या पराक्रमाचं प्रदर्शन तुम्ही आमच्या समोर करू शकता तर समजा तुम्ही आमच्यावर विजय मिळवलात तर आतापर्यंत जे पुण्य आम्ही संपादन केलं या पुण्याचे वाटेकरी तुम्ही होत या पुढचा तुम्हाला परिपूर्ण करावा लागेल पण या मुलांच्या खंड तुम्ही जर तुमच्यावर जर आम्ही विचार ठेवला तर निश्चितच खंडणी सह तुम्हाला आम्हाला शरण यावाच लागेल

아! <요>